S P N news, आवाज नाशिकचा.
मी सर्वसामान्य कार्य काय महाराष्ट्राचा लीडर काय तिकडे, मी इकडं नाही. का रोजीरोटी सोडावं लागली मला, मी का बाहेर पडलो? इंजिनियर पदाचा राजीनामा एक साधा शिपाई किंवा चर्मकार सफाई कर्मचारी सुद्धा राजीनामा देत नाही. मी इंजिनियर पदाचा यासाठी राजीनामा दिला की होय माझ्या समाजाचं मला काहीतरी देणं आहे, ते देण्या देण्यासाठी मला जे जे शक्य असेल ते ते करण्याचा मी प्रयत्न करावा. आपल्या लोकांवर एक शिक्का पडलेला आहे की निवडणुकीत तुम्ही कागद भरा, राजकारण करा, जिंदाबाद करा, मुर्दाबाद करा, खूप डीजे लावा, खूप नाच करा, पण निवडणूक आली तर तुम्हाला मला विकत घेतलं जातं, असा तो समाज आहे. तो मला काढून दाखवायचा होता. मी काही सातपूरच्या गावाला नाही आहे. धोंड्या गिरण्यात असताना एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पंचवीस वर्ष जनता विश्वास देते. दहशत म्हणून आहे, मॅन पॉवर आहे, मसल पॉवर आहे, माइंड पॉवर आहे, मनी पॉवर आहे म्हणून अजिबात नाही. जे पडेल ते काम मला करायचं. जातीय समतोल, जातीय समतोल मला निर्माण करायचा आहे. ह्या आया बहिणी बसल्या ना, मला वेगळं सांगायचंय की तो शिक्का बसलाय तो तोडला पाहिजे. आणि एकदा तरी होऊ दे रे पिंपळगावचा माझा या राजवाड्यातल्या एस सी मध्ये कोणीतरी लेडीज आई बहीण कोणीतरी तर एकत्र या निर्णय घेणार तुम्ही, का असं घडतं? यासाठी यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाहेर पडवलं. अरे लढत असताना किती त्रास, किती खोटे नाटे गुन्हे, पार दोन दोन तीन तीन वर्ष भूषण लोंढे सारख्याला जेल, घाबरत नाही आम्ही. कारण शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, और जो बिकता है वो टिकता नहीं ये जय भीम वाले के दरबार में. हा दरबार आमचा असा आहे. ए किती त्रास द्या, किती त्रास द्या, काय संकट आणायचं आणा, परंतु माझी काहीच अपेक्षा नाही. या जयंती उत्सवाला जसं तुम्ही एकत्र येता, एकत्र या, निर्णय घ्या. चुकला तर चुकला, परिवार समजून बघा. तीन घरां तीन पेर आलं, चाव म्याव डेली खाऊ चालू दे, आपली आयुष्यभर चालेल ते. पण त्यापेक्षा मला या समाजात देणे, लेकरं आता परिपक्व झालेत. जो आमचं दोघा भावंडाचं जमत नाही ना, तो माझे लेकरं का त्या भावाचे लेकरं ते सुद्धा एकमेकांचे दुश्मन होतात, ते थांबलं पाहिजे. त्यासाठी माझी लढाई आहे. ती लढाई जरी मी यशस्वी करीत असताना लोक म्हणतात महाराष्ट्रातले बुलंद तोफ वगैरे काही काही नाही, काही नाही, काही बुलंद तोपर्यंत काय बादशाह नाही मी. माझी ताकद तुम्ही आहात, माझं बळ तुम्ही आहात, माझी हिंमत तुम्ही आहात. कारण जेव्हा मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतो ना, तेव्हा माझ्याकडे अरे म्हणायची हिंमत कोणाची होत नाही. यासाठी की हा समाज माझ्यासाठी एक संघाने एका ताकदीने उभा आहे. कारण लोक हेही म्हणतात की बाबा काय बडबड करतो, अरे लय ना तुझे गट, अ गट, ब गट, कवाडे गट, आठवले गट, गवई गट, प्रकाश आंबेडकर, किती गट आहे सांगायचं सांगा. पण मी त्यांना निष्ठेने सांगतो, बाबांनो शंभर गट आहेत आमचे मान्य आहे, आणि पाहिजे शंभर गट आहे मान्य. बाप मात्र विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा एक बाप आहे. या बापाचे आम्ही आवले लेकर आहेत. थोडे थोडे इकडे तिकडे उन्नीस बीस होतं, पण ते उन्नीस बीस करण्यापेक्षा चुकीनं आपण नागरे पाटील गोकुळ चुकीनं आम्ही कोणाच्या वाटेवर जात नाही, जाहीर सांगतो आता. चुकीनं आम्ही कालपर्यंत परिस्थिती वेगळी होती, आता तशी परिस्थिती राहिली नाही. गव्हर्नमेंट नोकरी सोडा मी एकदम काय झालं सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आणि पंचवीस तीस वर्षात काय चुकीनं आम्ही कोणाच्या वाटेवर जायचं नाही, तुम्ही पण चुकीनं आपण कोणाच्या वाटेवर जायचं नाही, पण चुकून कोणी आपल्या वाटेवर आला जगताप आपली वाटमारी करण्याचा प्रयत्न केला तर त्याची वाट लावल्याशिवाय आपल्या वाटेवर परत येत नाही. हा आपला इतिहास आहे, तो भीमा कोरेगावचा इतिहास आहे. आजही आमचे हत्यारं तेच आहेत. एक फटका आहे, का लोकांना आवडतो मला माहित नाही भाई, एकदम फटकळ आहे. शिंगापासून शेपटीपर्यंत खाणाऱ्याची अवलाद आपली आहे का नाही? मग टाळ्या जोराजोराने घ्या लेकरांच्या नावाने, कारण लेकरं जेव्हा काम करतात ना, भावबंदकी विसरून त्यांच्या मागे उभं राहा. चुकत असेल त्याचा अधिकार कान धरा, पण चांगलं काम करत असेल ना त्याला शाबासकी थाप द्या. ही लेकरांकडून अपेक्षा आहे, ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. थांबवा भावबंदके, चावडीचं राजकारण बंद करा. मला अभिमान वाटला की आज या चौकात, भर चौकामध्ये हा कार्यक्रम या परिवाराने आयोजित केला. त्यांचं मनापासून अभिनंदन करण्यासाठी मी आलो. तुमचं बळ वाढवा, तुमची हिंमत वाढवा, तुमची ताकद वाढवा, यासाठी मी आलेलो. खरं एवढं सांगायला आलो की बाबांनो एक संघ राहा. इलेक्शन येत बसेल त्या इलेक्शनच्या राजकारण आपण करीत बसू. आया बहिणीला सांगतो, पुरुष प्रधान देश आहे मान्य आहे, पण आया बहिणीशिवाय काही चालत नाही. ती आमची ताकद आहे, ती आमचं बळ आहे. आया बहिणीच्या बांगड्या सुद्धा तलवारीचा नंगनंगाट खणखणाट होतो तेव्हा आमचं बळ वाढतं. मी आया बहिणीला एक साधी जयंतीच्या उत्सवानिमित्त कहाणी सांगणार आहे की तुम्ही सकाळपासून उठल्यापासून जेवण बनवण्यापासून तर आमची काळजी घेण्यापर्यंत, डबा घेण्यापर्यंत तर कधी झोपता आणि कधी उठता आम्हाला माहित नाही, पण मात्र तुमच्या शरीर प्रकृतीची तुम्ही काळजी घ्या. तुम्ही सांगत नाही डोकं दुखल्यावर, पाय दुखल्यावर, हात दुखल्यावर, सांगा एकमेकांना, कारण तुमची आम्हाला खरी गरज आहे. कारण आम्ही तुमच्या जीवावर घराच्या बाहेर पडलेला असतो. माझी आजी असेल, माझी बहीण असेल, माझी आई असेल, माझा परिवार असेल, ते तुम्ही सांभाळता आणि तुमच्या जीवावर माझे लेकर बाहेर पडता. फक्त लेकरांना सांगेल की भाऊबंदकी असेल विसरून जा, भाऊबंदकी बाजूला ठेवा आणि कसं होत नाही बघतो इथला, कसं काय आपला समाज एकत्र येत नाही बघतो मी. कारण man power, muscle power, mind power, पाय पडायला आणि पाय झोडायला पण आता भूषण लोंढे आहे भाई, मान्य असेल मला, हा भाई ठीक आहे. पण भाईला सांगायला, भाई प्रकाश लोंढे कोणी माहिती तुला, अन्याय करायचा नाही, अन्याय अजिबात करायचा नाही, सहन करायचा नाही. माझ्या बापानं आम्हाला शिकवलं होतं, बाबा आपण गरीबाचे लेकर आहे, जर कोणी आपला एक गालफटीत मारला तर दुसरा गाल पुढं कर. गरीबाचे लेकर आपण मागं सोडचे लेकरं, बाबा गावाच्या खालचे आपण लेकरं. पण मी भूषण लोंढेला, नाना लोंढेला, विकीला आणि वस्तादला काय शिकवलं? अन्याय अत्याचार करायचा नाही, कोणा त्रास द्यायचा नाही, जातीवाद राजकारण करायचं नाही. या पण जर का चुकीनं चुकीनं अन्याय करताना तुझ्या एक कानफडीत कोणी ओढली ना तर दुसरा गाल पुढे नको करू, त्याच्या दोन कानफडे सोडल्याशिवाय राहू नको. बसला पठ्ठ्या समर्थ दिलाय समाजासाठी भूषण लोंढे देऊन टाकला. चाल काय करायचं कर तिकडं, पण जर का इकडं तिकडं झालं बाबा तर मग तुला माहितीये कसं घाट जवळ आहे, सर्व जवळ आहे. आपल्याला ते करायचं नाही, आपल्याला या जनतेच्या न्याय अन्याय करण्यासाठी लढायचंय. तुम्हाला पण सांगतो, आवाज द्या.
कशासाठी आवाज द्या, पाया पडायला सांगा, नाहीतर पाय सोडायला सांगा. आलोच आम्ही, जेवढा वेळ लागेल तेवढा. फक्त एक संघ राहा. इलेक्शनला नगरसेवक झाला नाही, आमदार झाला नाही, खासदार झाला नाही तरी चालेल हो, पण जसं आपण लग्न कार्यात एकत्र असतो, अंत्यविधीत एकत्र असतो, दहाव्याला एकत्र असतो, ह्या कार्यक्रमाला एकत्र, तसं एकत्र राहा. ही प्रगती आपली ह्या एका एकजुटीत आहे. एवढं सांगण्यासाठी मला बोलवलं. मला खरं भाषणच करायचं नव्हतं, पण मला भाषण केल्याशिवाय आता ऐकत नाही लेकरं. कार्यक्रम सोडून आलो. उद्या पण आम्ही परिवर्तन सुरू केले, सात दिवस कार्यक्रम होतो. मी जाहीरपणे सांगतो, मी गावाला नाही पण पंचवीस वर्ष निवडून येतो. सात दिवस कार्यक्रम, घराघरात कार्यक्रम. उद्या पण काय ती कोणती पाटील बाई भाऊ, हिंदवी पाटील आणि कोण साजन मेंढे, असे दररोज कार्यक्रम. या तुम्ही पण बघायचं तुम्हाला या, कारण आपल्याला घराघरात विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा विचार काय, छत्रपती काय त्याच्या बापाची ठेवे का? त्यांनीच उचलून घेतला एक छत्रपती. तर माळी समाजाने काय महात्मा म्हणजे बापाची ठेवे का? बौद्ध समाजाची बापाची ठेवा आपला. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना फुले शाहू आंबेडकरांची छत्रपतीची विचारधारा घेऊन चालणारे लोक आहे. त्यामुळे भगवा झेंडा काय छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान येतो, तो काही शिवसेने बिवसेनेचा कोणाचा नाही, ते तथागत भगवान बुद्धांचं परिधान वस्त्र आहे, म्हणून त्याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणून भगवा झेंडा, निळा झेंडा, हे झेंड्याचं राजकारण करू नका. एकत्र अशा अपेक्षा करतो. जयंतीच्या निमित्तानं काही बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांनी एका जीवानं एकत्र मला बोलण्याची संधी दिली. काहीतरी बोललो असेल दिलगिरी व्यक्त करतो, पण काळजी घ्या, एकत्र राहा, उच्च शिक्षित व्हा, प्रगती करा, नोकरीच्या मागे लागू नका. काहीतरी एक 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 काम करेल, एक कुटुंब आपलं निर्माण होईल असं रोजीरोटी करा. किती पैसे लागतात सांगा, एक लाखापासून तर पंचवीस कोटीपर्यंत याची धमक आहे. शासनाच्या अनेक योजना आहे तुमच्यापर्यंत. रिसा लाडक्या बहिणीला खुश होऊ नका, खूप योजना आहेत प्रचंड ताकदीनं तुमच्यापर्यंत. विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, खूप योजना आहेत, योजनाचा फायदा घ्या अशी अपेक्षा करतो. मला बोलवलं, मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली. चुकला असेल तर मी दिलगिरी अजिबात व्यक्त करणार नाही, कारण मी कट्टर भीम सैनिक आहे. म्हणून जय महाराष्ट्र, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. बोलायला लाजायचं नाही आणि भूषण लोंढेच्या नादाला लागायचं नाही. धन्यवाद.